नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 10वीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपल्याला आन्सरशीटसहित या ठिकाणी सोडवायची आहे. ही टेस्ट आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा. इयत्ता 10वी English first unit test, marks 20. Question number 1, do as directed. 6 मार्कांसाठी हा प्रश्न आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी 4 शब्द दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी 2 मिसिंग वर्ड आहेत. प्रत्येक शब्दात एक एक ते आपण टाकायचं आहे. बघा, पहिल्यामध्ये ए टाकल्यावर हार्ट हा शब्द तयार होतो. दुसऱ्यात आर टाकायचा आहे म्हणजे ग्रुप शब्द तयार होतो. तिसऱ्यात आर टाकला तर स्मार्ट आणि चौथ्यामध्ये के टाकला तर मार्केट. अशा पद्धतीने अर्थपूर्ण शब्द आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर दुसरं बघा, दिलेलं वाक्य कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर 3मध्ये अल्फाबेटी ऑर्डरप्रमाणे आपल्याला ते शब्द टाकायचे आहेत. बघा, पहिल्या ग्रुपमध्ये ऑलमोस्ट, अनस्टेडी, बेबी, नंतर मदर आणि मग अनस्टेडी लिहायचे. नंतर दुसऱ्या याच्यामध्ये बघा, 1 2 3 4 मी क्रम तिथं लिहून दिलेला आहे. फ्लॅश, नंतर शॉक, नंतर स्टार्ट आणि सडनली. या पद्धतीने आपण अचूक क्रम लावला तर आपल्याला 2 गुण मिळतील. त्यानंतर पुढचं विधान बघा, एक पॅसेज दिलेला आहे आपल्याला क्वेश्चन 2मध्ये, त्याचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा तो पॅसेज. त्यानंतर त्यावर आधारित पहिला प्रश्न, क्वेश्चन नंबर 2.
त्यात चार विधानं दिलेली आहेत आणि ती चूक की बरोबर आपल्याला ओळखायची आहेत पॅसेजच्या आधारे. बघा, पहिलं विधान हे बरोबर आहे आणि दुसरं, तिसरं, चौथं हे चुकीचं आहे. ट्रू, फाल्स या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन 2चा ए भाग, कंप्लीट the sentence. दोन विधानं आपल्याला दिलेली आहेत आणि ती आपल्याला पूर्ण करायची आहेत. बघा, मी या पॅसेजमध्ये सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. बघा, हे पहिलं विधान या पद्धतीने पूर्ण करा. हे पहा, इथं मेथॉलॉजी ऑफ, इथून ते विधान पूर्ण लिहायचं आहे तुम्ही इथपर्यंत. त्यानंतर दुसरं विधान बघा, या ठिकाणी टू व्हॅल्युएबल, तिथून ते विधान इथपर्यंत पूर्ण करायचं आहे. तिथंच उत्तर आहे त्याचं, आपल्याला फक्त शोधून लिहायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर A3 बघा, या पद्धतीने वाक्यात बदल करायचा आहे, शब्द बदल. त्यानंतर A4 do as directed, A5 आपल्या मनाने उत्तर लिहा त्याचं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3मध्ये आपल्याला एक पोएम दिलेली आहे. बघा ती पोएम आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला कंप्लीट करायची आहेत. बघा ते प्रश्न, पोएमची मदत घेऊन ते दिलेली जी काही वाक्य आहेत ती आपण कंप्लीट करायची.
त्यानंतर A2 आणि A3 बघा. A3मध्ये आपल्याला रॅमिंग वर्ड्स लिहायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीची इंग्लिश विषयाची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ते नक्कीच उपयोगी ठरणार आहे.
क्लास डबे.
यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहज अभ्यासायला मिळतील. Thank you.